शारदा एज्युकेशन सोसायटीच्या आनंद विश्व गुरुकुल ज्येष्ठ रात्र महाविद्यालयात पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के विद्यार्थिनी असल्यामुळे जागतिक महिला दिनानिमित्त खास मुलींसाठी Shivani cloud service private limited Mulund या कंपनीच्या वतीनं एच आर मॅनेजर सोनाली जाधव आणि प्लेसमेंट हेड संजय चौधरी यांच्या कल्पनेतून प्लेसमेंट ड्राईव्हचं आयोजन करण्यात आलं होतं. साठ ते सत्तर विद्यार्थिनींपैकी एकोणीस विद्यार्थिनींची यात निवड झाली आहे. तसंच N S Gokhale and company Wagle estate या कंपनीत इंटरव्ह्यू दिलेल्या पाच विद्यार्थिनींना सी ए मानसी जोगळेकर यांच्याकडून ऑफर लेटर देण्यात आलं आणि महिला दिन साजरा करण्यात आला. तर महाविद्यालयाच्या पुरुष प्राध्यापकांनी स्त्री सहकारी यांच्याविषयी कृतज्ञता आणि आदर म्हणून सगळ्या टीचिंग केलेल्या कार्याची उजळणी केली. आताच्या काळात स्त्री अनेक जबाबदाऱ्या कशा पार पाडते हे या कामाच्या सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये दाखवून दिले. या कार्यक्रमाला खमंग फोडणी म्हणजे मावशी ते प्राचार्या यांची मुलाखत घेऊन त्यांच्या कामाला आणि जबाबदाऱ्यांना सगळ्यांनीच सलाम केला. नंतर सगळ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी केक कापून या कार्यक्रमाची सांगता केली. प्राचार्य डॉक्टर हर्षला लिखिते यांनी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा सत्कार सर्व पुरुष प्राध्यापक सहकाऱ्यांनी यावेळी केला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अजय ब्राह्मणे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन विनायक जोशी यांनी मानले.